या लोकांना कोणाला शिंदे साहेबाला म्हणलं पाहिजे सुद्धा.
चला.
जेवढं होतं आपल्याकडून तेवढं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे महाराष्ट्र प्राईममध्ये. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहेत लोणी बाजारामध्ये आणि लोणी बाजार बघू शकता आजच प्रचंड भरलेला आहे, गर्दी झालेली आहे. बाजार बुधवारी असतो परंतु मंगळवारीच प्रचंड गर्दी झालेली बाजारामध्ये. गाई वगैरे चांगल्या क्वालिटीच्या आलेल्या आहेत, बघू शकताय. चला गाई बघूयात आपण, गाईच्या किमती वगैरे जाणून घेऊ. आमच्या सोबत कोण आहे तुम्हाला दाखवतोय बघा, शुभम भाऊ तुपे, प्रसिद्ध व्यापारी आहेत लोणीचे आणि गाई वगैरे असतात चांगल्या क्वालिटीच्या.
नमस्कार.
राहुल माने हाय, नितीन शिंदे नमस्कार. गाई दाखवतोय तुम्हाला लोणी बाजारातील, बघू शकताय. आज बाजार लाईव्ह केलेला आहे आपण लोणीचा. मंगळवारीमध्ये एकदम छान क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत, बघू शकताय. एकदम सुंदर सुंदर क्वालिटीच्या गाई आणि स्वस्तात एकदम 50,000, 60,000, 65,000, 70,000 तर 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत किमतीच्या गाई आहेत, बघू शकताय. तर गाई बघू शकताय तुम्ही. शेतकरी बंधूंनो, गाई खरेदी करायची असतील तर तुम्ही चॅनल मार्फत येऊ शकताय. हे बघू शकताय गाय एकदम प्रचंड मोठी, 25 लिटर दुधाची आहे, 80,000 रुपये किमतीची गाय आहे. ह्या सगळ्या ज्या गायी आहेत 60, 65, 50 या रेटच्या गायी आहेत, बघू शकता इकडे तुम्ही. 1 लाखापर्यंतच्या पण गायी आहेत. हो, काय किंमत आहे भाई हिची? हिची काय किंमत आहे? 1 लाख. 1 लाख रुपये म्हणतोय भैया, लय झाले ना 1 लाख रुपये. हा होऊन दे, हो दे मग 1 लाख रुपये. दुधाला भाव आहे. तर बघू शकताय <laughs> 1 लाख रुपये किंमत म्हणतोय, पण समोरासमोर आलं तर 85,000 पर्यंत ही गाय बसायला पाहिजे. छान क्वालिटीच्या गाई आहेत इकडे, 60-65 हजाराच्या पण गाई आहेत. इकडे बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले मित्र दुसरे पांडुरंग भाऊ दुबाले पण येतं, जर खरेदी करायची असेल तर त्यांना पण संपर्क करू शकता. तुमचा नंबर सांगा.
9356663096.
9356663096. तर कोणाला गाई घ्यायची असतील तर त्यांना पण संपर्क करू शकताय तुम्ही. गाई बघू शकतायत, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत. आपण पलीकडे पण जाऊया दावणीवरती, कोणती गाय किती किमतीची आहे जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि सर्वात मोठा बाजार आहे हा. किमती सांगणारच आहे, नक्कीच किमती सांगणार आहेत. तुम्ही हा लाईव्ह कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. ही गाय बघू शकता, एकदम छान गाय दाखवतो मी तुम्हाला. कास वगैरे बघू शकताय. नितीन शिंदे सांगलीवरून बघतायत. आवडली का गाय? किंमत विचारतो लगेच. हो, काय किंमत आहे हिची?
अरे सांग ना किंमत, लाजतोय हे बघा, लाजतोय इकडे किंमत सांगायला. अरे सांग की भाई, लाईव्ह बघतात लोक. बरं मला सांग, मला सांग इकडं. 1 लाख रुपये म्हणतोय, 1 लाख रुपये किंमत. आवडली प्रवीण गवळी आवडली म्हणतायत. 1 लाख रुपये किंमत सांगतायत. दुसऱ्या वेताची गाय आहे, 25 लिटर दुधाची गॅरंटी असणार आहे. एकदम छान क्वालिटीची गाय आहे, बघू शकताय तुम्ही. 1 लाख रुपये किंमत सांगितली, पण समोरासमोर आल्यावर कमी होईल गायची किंमत थोडी. दूध 25 लिटर आहे दोन टायमाचं, एका टायमाला 12-13 लिटर दूध देते. प्युअर HF आहे, प्युअर HF आहे, बघू शकता तुम्ही. सगळ्या गायी आहेत एकदम चांगल्या रेटमध्ये गाई पण उपलब्ध आहे तुम्हाला. 70,000च्या पण गाई उपलब्ध आहे त्यांच्याकडे, बघू शकतायत. 55, 60,000, 70,000 या रेटमध्ये पण आहेत. कालवडी घ्यायच्या असल्या पहिल्या वेताच्या तर कालवडी पण आहेत. तर बघू शकताय खूप मोठी दावण आहे त्यांच्याकडं आणि ही सगळी दावण विक्रीसाठी आज लोणी बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चांगल्या क्वालिटीच्या गाई तुम्हाला दाखवतोय. सगळ्या दावणीवरती आपण जाऊ, दावणीवर किमती वगैरे लोकांच्या गायींच्या जाणून घेणार आहेत आपण सगळ्या. तर चला पुढे जाऊ आपण थोडं. सध्या गाई घेण्यासारख्या आहेत, मार्केट स्वस्त झालेलं आहे गाईचं. गाई खरेदी करण्यासाठी चांगलं वातावरण आहे सध्या, गरमी वगैरे कमी आहे. तर शेतकरी बंधूंनो, दुधाचे भाव देखील वाढलेले आहेत आणि विशेष म्हणजे आता विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, त्यामुळे दुधाचे भाव जास्त वाढणार आहेत.
दुधाचे भाव वाढले परत.
आत्ताच गाई वगैरे खरेदी करू शकताय तुम्ही. 1 लाख रुपये किमतीची गाय सांगितली होती, बघू शकताय एकदम छान अशा क्वालिटीची गाय आहे. 1 लाख रुपये किंमत सांगितलेली या गायची, परंतु तुम्हाला 85,000पर्यंत ही गाय बसेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवाज व्यवस्थित येतोय का कमेंट करून सांगा आणि कुठून पाहता हे देखील आम्हाला कळवा. लोणीचा बाजार आहे, शिर्डीच्या जवळ असणारा बाजार आहे हा. प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी हा बाजार भरतो. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला बाजार आहे. कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. चॅनलच्या मार्फत येऊ शकताय. महाराष्ट्र प्राईमचं नाव सांगितलं तरी तुमची कोणी फसवणूक करू शकणार नाही. एकदम छान अशा गायी आहेत, बघू शकताय तुम्ही. चांगल्या क्वालिटीच्या गायी आता. आणि गायी खरेदी करताना तुम्हाला कुर्डवाडीवरून पाहताय. धन्यवाद संजय शेंडगे साहेब.
का
भैया किती गाई आणल्या आज?
10 आहे.
10 गाई आणल्या. तुझं काय नाव रे?
सलमान.
सलमान. हे बघा आपल्याला सलमान भेटला इथं. किती 10 गाई आणल्या आता. छोटं वय वय बघा, कमी वयाचा व्यापारी हा.
नंबर घ्या, नंबर द्या ना आपला.
हा नंबर बी देऊ. कोणत्या गाई आहे तुझे दाखव बरं जरा.
1, 2, 3, 5 आपल्याच आहे.
तर हे बघा काय काय किमतीच्या सलमान गाईचे काय किमती द्या?
आता हिची सांगायला 75,000.
हा लई सांगतो बाबा तू.
अहो आता वस्तू बघून ये.
वस्तू बघून 75,000ची का वस्तू?
हा हा, कमी करू, 10-5 कमी करू या.
कमी कर की जरा. 10-5 रुपये.
10-5 हजार.
10-5 हजार कमी होतील.
हा.
बरं, फायनल फायनल किती? 50ला बसेल काही?
50ला नाही हो शेत.
दिरे गोरगरीब शेतकरी राव.
नाही हो, आता शेतकऱ्यांचा जीव येतो.
अरे शेतकऱ्याचा जीव आहे, पण गरीब शेतकऱ्याचा जरा विचार कर की सलमान.
जाऊ द्या, 65ला देऊन टाक.
65ला देशील?
हा.
हा, नक्की देशील 65ला?
हा, नक्की नक्की नक्की.
तर बघा, सलमान म्हणतोय 65,000 रुपयाला गाय देईल. सलमानची गाय आहे ही बघा पुढं अजून.
ही आत्ता येईल काही का वासरी.
आता येईल आहे.
हा.
बरं, हिची काय किंमत आहे सलमान?
हिचे फायनल 70,000 रुपये घेऊ.
फायनल 70,000 रुपये.
हा.
हिची काय दुधाची वगैरे बोली असेल?
दुधाची पहिला रुई ती, पण पहिला रोज 20 लिटर चालन ती.
पहिला रू आहे. पहिला रू 20 लिटर, इतकं कसं देतील तू?
अहो, आता तिची साईट आहे ना.
हा हा.
आता जाती गुतीची दूध काढायलाच पाहिजे 20 लिटर.
जाती गोतीची आहे?
हा.
कोणत्या जातीची आहे?
ती HF जातीची.
प्युअर HF आहे.
हा, जर्सी.
कुठून आणलेली आहे?
आता रानातली आहे आपल्या.
रानातली आहे, खेड्यावरली आहे, बाहेरून नाही आणलेली?
हा, खेड्यावरली, बाहेर नाही. नाही, बाहेरचा माल बंद आहे.
फसवणूक होणार नाही?
नाही नाही, शेतकऱ्याला तर कधीच नाही फसवणार.
जर शेतकऱ्याची फसवणूक झाली तर? नाही फसवणार.
नाही नाही.
बोरुडे साहेब आले तिकडून. नमस्कार सर, कसं चाललंय?
नमस्कार, तुम्ही कधी आले?
आता एवढ्यात पोहोचलोय. कसं आहे सध्या बाजार?
सध्या थंड बाजार आहे अजून.
थंड आहे, घेण्यासारखं आहे सध्या?
घेण्यासारखा बाजार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातील हा प्रसिद्ध बाजार आहे.
हा हा.
प्रत्येक ठिकाणी व्यापारी या ठिकाणी माल घेण्यासाठी येतात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले शेतकरी, व्यापारी सगळे येत आहेत.
कानेकोपऱ्यात सगळे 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 येतात.
तर बघू शकता, एकदम छान असा बाजार आहे. सलमाननी किंमत सांगितलेली तुम्हाला या गायची. पुढे आपण बघूयात, अजून भरपूर गाई आहेत त्याच्याकडं.
मग काय, आता ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा.
काय किंमत?
आता तिचे 60,000 रुपये.
60,000 रुपये. लय सलमान, तुझ्याकडे काही महाग आहेत काही म्हणतो?
हा. नाही नाही, माग नाही, आता मालाचा मोल आहे दादा.
हा,
शेतकऱ्यांसाठी एक तर नाही दलाल असला तर मग तिची किंमत सांगतो मी 75,000.
अच्छा, डायरेक्ट शेतकऱ्यासाठी, व्यापारी तू शेतकरी डायरेक्ट.
हा, शेतकऱ्यासाठी. शेतकरी.
तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र प्राईमचं मुख्य व विशेष हा लाईव्ह करण्याचा एक उद्देश आहे की शेतकरी टू डायरेक्ट व्यापारी, म्हणजे कुठल्याही दलालमध्ये नसणारे.
हा. दलाल नाही, बकाल नाही, दलाल घालूच नका.
हा,
दलालाची गोष्ट घालूच नका की दलाल नाही का लय गायब पिनवतो माणसाला.
अच्छा अच्छा.
हा, डायरेक्ट दावणीला यायचं आणि खरेदी करायची.
तर तू डायरेक्ट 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 दावणी यायचं म्हणजे फायदा होणार.
हा हा, दलाल मध्येच ती टाकूच नका.
अच्छा, हा,
आता ही आहे, ही तुम्हाला फायनल मी 75,000 रुपये.
75,000 रुपये. बघू शकताय, दलाल असले की हिची 90,000 किंमत होईल, बरोबर आहे का नाही?
90 होऊन जाईल.
डायरेक्ट आले तर 70,000, 75,000.
हा.
तर शेतकरी बंधूंनो बघू, दूध किती काढेल रे भाई?
ही 25 लिटर काढायला पाहिजे कच्ची, अजून 15 दिवस टाइम आहे तिला.
25 लिटर दूध काढेल, बघू शकता. तर बघू शकता, 15 दिवस टाइम आहे. तर दुसऱ्यांदा हिची काय किंमत आहे?
आता ही दुसऱ्यांदा आहे. हिची लय कम, 55,000.
फक्त 55,000.
हा, ही शेतकऱ्याचा ऑफर आहे, शेतकऱ्याला ऑफर आहे.
हा, शेतकऱ्याला ऑफर आहे फक्त 55,000.
हा, फक्त 55.
बघा सलमान किती खुश झालाय.
नंबर घ्या आपला, डायरेक्ट दावणीला येऊन खरेदी करा.
हा, नंबर घ्यायचा आहे.
76 66 87 19 98.
हा हा, डबल सांग एकदा,
76 66 87 19 98.
फसवणार नाही ना?
नाही नाही, दलाल मध्यस्थी टाकू नका.
डायरेक्ट या,
मोकळ्या मनाने काय घ्यायची येऊन दावणीला यायचं डायरेक्ट.
डायरेक्ट यायचं, डायरेक्ट दावणीला यायचं, शेतकऱ्याचा माल घ्यायचा. बघू शकता.
फसवणूक तर कधीच होणार नाही.
तर बघू शकताय सलमान पोट तिडकीने सांगतोय, शेतकरी समोरासमोर आले तर अजून कमी.
अजून कमी करू. शेतकऱ्यांचा जीव येतो.
हा,
शेतकऱ्यांवर आपली लय जाण आहे, लय जाण आहे.
शेतकऱ्यावर लय जान आहे. <laughs> तर बघू शकताय सलमान म्हणतोय शेतकऱ्यावर लय जान आहे. तर खरंच शेतकऱ्याचा जीव आहे गाईमध्ये या. आणि ही जी गाय शेत, बरोबर बरोबर, सलमान राईट बोललाय.
अहो गाय आहे तर माय आहे,
गाय आहे तर हा, गाय म्हणजेच माय आहे का नाही?
माय आहे. हा, मला काय 7 म्हणजे तरी 8 एक वर्ष झाले.
तर बघू शकता 8 वर्ष झाले.
17 वर्षाच होतो ना तेव्हापासून, म्हणजे आता 17 चालू आहे, 7 वर्ष कंप्लीट झाले.
हा, अच्छा, 7 वर्ष झाले म्हणजे 10 वर्षापासूनच काम करतोय की तू हे?
हा, 10 वर्षापासून.
चांगलं माहिती आहे तुला यातलं.
अहो खानदानी धंदा आहे आपला.
अरे वा वा वा. तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आज लोणी बाजार पाहतोय. लोणी बाजारातील टॉप कालवडी आणि गाई आपण पाहतोय. शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशा दावणीवर तुम्हाला घेऊन चालतोय. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या गाई येतात आणि तुम्ही संपर्क करून येऊ शकताय. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, बाकीचे व्हिडिओ टाकलेले आहेत त्या व्हिडिओवरती नंबर दिलेला आहे. व्हिडिओ पाहून संपर्क करू शकताय तुम्ही आणि चांगल्या क्वालिटीच्या गायी तुम्ही खरेदी करू शकता.
तुमचं चॅनल सांग.
शेतकरी बंधूंनो हा बाजार प्रत्येक बुधवारी हा बाजार भरतो आणि मंगळवारी गायी येतात.
चॅनल चालू आहे. एकच मिनिट. हा, मला
तर या ठिकाणी आपण बघू शकताय बुधवारी बाजार भरतोय हा. आज मंगळवार आहे आणि मंगळवारच्या बाजारात आपण या ठिकाणी आपण लाईव्ह बाजार पाहतोय. किती गायी आल्यात, कशा क्वालिटीच्या गायी आहेत, सगळ्या गोष्टी आपण पाहतोय. किती गायी असतात प्रत्येक बाजारी भाऊ?
3,000, 3-4 हजार गाय.
3-4 हजार गायी असतात. तर बघू शकता 3-4 हजार म्हणजे लय मोठा बाजार झाला होय. महाराष्ट्रातला प्रसिद्ध बाजार त्यामुळेच आहे. गायीची संख्या पण भरपूर आहे. का आता सध्या काय काय किमतीच्या गायी असतात बरं?
साधारण किंमत त्याला 60,000 पासून ते 90,000.
60 ते 90 हजारापर्यंत, म्हणजे सरासरी एक 70, 75, 80 या दरात पण गाई भेटतात. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी आहेत. तुम्हाला दाखवतो मी पुढं पण एकदम छान गायी आहेत. एक वेळेस लोणी बाजारामध्ये तुम्ही नक्की येऊ शकताय, कारण जर तुम्हाला खात्रीशीर प्युअर HF आणि चांगल्या क्वालिटीच्या गायी घ्यायच्या असल्या तर तुम्ही लोणी बाजारात नक्की या. ह्या गायी तुम्ही बघू शकताय, चांगल्या क्वालिटीच्या गायी आहेत आणि पाऊस झालेला आहे त्यामुळे अजूनच ह्या गायी सुंदर दिसायला लागल्यात. बघा कोणाची दावण होई तुमचे? किती गायी आहेत आज?
30 गाई आहे.
30 गायी आहेत. बघू शकतायत एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी आहेत बरं का आपण. चला गायी बघू आधी आणि नंतर किमती जाणून घेऊ. त्या गायी बघा तुम्ही, एकदम प्युअर सोना आहे, खरा सोना आहे. शेतकऱ्याची जान, जसं सलमान आत्ता म्हणला तसंच शेतकऱ्याची जान आहे, जान आहे खरंच. बाजार फुल भरला आजच मंगळवारीच,
मंगळवारचाच बाजार भरतो या, सोमवारपासून माल चालू राहतो.
सोमवारपासून सुरू असतोय. हिची काय किंमत आहे हो काका?
1,40,000.
1,40,000. किती दूध देईल?
27 28.
27 ते 28 लिटर दूध देईल म्हणतायत. 1,40,000 रुपये. गाय टप्पू आहे पण हा.
बघू शकता कास वगैरे. किती दिवस बाकी आहे हिला?
8 दिवस.
8 दिवस बाकी आहे. फायनल फायनल किती होईल बरं हिची? 1,31,000 फायनल. <coughs> तुमच्या हातातली
तुमचे 2.50.
2,50,000.
हो, वस्तू बी तशी 2.50 सांगतो म्हणजे काय बघा थोडी सांगतो तुम्हाला.
2,50,000ची गाय. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गायची खासियत जाणून घेणार आहेत आपण, सगळी माहिती घेणार आहेत, पूर्ण माहिती घेणार आहेत. गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. उद्या येऊ शकताय, आज येऊ शकताय. गाय जास्त वेळ बाजारात राहणार नाही. बघितल्याबरोबर पसंत पडेल अशी गाय आहे.
हा मुन्ना सेट की दावण परवा.
कुठे बात होता
नाही नाही.
कास वगैरे बघू शकताय गायची. काय वैशिष्ट्य आहे बरं बाकीच्या गायीत आणि एवढं ह्याच्यात फरक आहे मामा?
काही क्वालिटी गाय चांगली.
चांगली गाय आहे एकदम.
एक मिनिट.
डोके इतकी उंचीला पण हे बघू शकताय किती उंच आहे. 35 लिटर दूध पिळलेलं आहे. 35 लिटर पहिल्या झोप्याला 35 लिटर, आता दुसऱ्या झोप्याला आहे, म्हणजे 40 लिटर पर्यंत दूध काढू शकते ही गाय.
पहिल्या झोप्याला.
कास वगैरे बघू शकताय तुम्ही. 6 दात गाय आहे, बघू शकताय. कास वगैरे एकदम प्रचंड मोठी आहे. गायची क्वालिटी मात्र खरी एकदम नंबर 1 आहे.
ज्युपिटर.
याचे पेन प्युअर ज्युपिटर गाय आहे का काय बघा, एक नंबर गाय आहे खरंच.
ज्युपिटर ज्युपिटर.
टप्पूची टप्पू गाय आहे.
आता वाढून दाखवू त्यांना गाया.
तर शेतकरी बंधूंनो, लोणी बाजारात यायचं आणि गाय खरेदी करायची. एक नंबर गाय आहे.
बघा काय
गाय बघू शकताय, वाघीण आहे वाघीण.
आहे की नाही ज्युपिटर?
हा ज्युपिटर आहे ज्युपिटर. गाय बघू शकताय, एक नंबर गाय आहे खरंच. किमतीला शोभेल अशी गाय आहे का नाही शेतकरी बंधूंनो, कमेंट करून सांगा बरं. तर सांगा बरं शेतकऱ्यासाठी फायनल फायनल काय होणार आहे?
2.25 लाख रुपये.
हा 2.25 लाख रुपये. 2.25 लाख रुपये म्हणतायत. बाजारात पाहिजे तशा गाई आहेत. हा 2.25 लाख रुपये गायची किंमत सांगतायत. गाय बघू शकताय तुम्ही.
नाद आहे नाद.
नाद करायचा नाद, फक्त हौशी लोकांनीच घ्यायची बरं. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला लोणी बाजारात यावं लागेल. आणि लोणी बाजारामध्ये या चांगल्या क्वालिटीच्या एक नंबर गाई दाखवतो तुम्हाला.
या चाली बघतो की इथं, नाही तर डळवर येऊन लगेच काय येतच नाही. उसको नको जायचं बाहेर, उसको नको घ्यायचं. शिंगडी को थोडा साईड को बांधना ना आपको.
या शुभम भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. कसं चाललंय बाजार आजचा? कसा बाजार आहे?
आजचा आता बऱ्यापैकी माल आलेला आहे, शेतकरी पण बऱ्यापैकी आलेले आहे.
बरं बरं बरं. तर काय रेटपासून काय रेटपर्यंत गाय आहेत आपल्याकडं?
हा, मग त्या आता माझ्याकडे माझ्या दावणीला 75 पासून 1.5 लाख रुपयेपर्यंत काही.
75 पासून 1.5 लाखापर्यंत.
1.5 लाख.
बरं, लोणीचा बाजार हा प्रत्येक मंगळवार बुधवार भरतो.
सोमवार, मंगळवार, बुधवार.
तर शेतकरी बंधूंनो, सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस बाजार असणार आहे. शिर्डीच्या जवळ लोणी, लोणी प्रवरा नगर, कोणालाही विचारायचं नगर जिल्ह्यात, अहमदनगर जिल्ह्यातील लोणी बाजार हा प्रसिद्ध बाजार आहे आणि प्रत्येक सोमवारपासून तर बुधवारपर्यंत बाजार असतो. गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकताय. काय म्हणले कॉन्टॅक्ट नंबर?
70 40 99 19
70 40 99 19 59.
19 59.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, गाई वगैरे खरेदी करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. एक नंबर क्वालिटीच्या गाई आता अगदी 60-65 हजारापासून तर 1 लाख 1.5 लाखापर्यंत किमतीच्या गाई आता. ज्यांना कोणाला गाई घ्यायच्या असतील तर तुम्ही संपर्क करू शकताय. आताच शुभम भाऊंचा नंबर दिलेला आहे, हाच नंबर मी कमेंटमध्ये पण टाकतोय. तुम्ही कधीही व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नंबर दिलेला आहे, तो नंबर बघू शकताय. शुभम तुपे नावाने कमेंट केलेली आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लोणीचा बाजार आहे, हा बाजार तुम्हाला कसा वाटला, तुम्ही बाजारात कधी आले होते का, कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांचा फायदा करून देण्यासाठी महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आपण लोणी बाजार लाईव्ह केलेला आहे. आणि तुम्हाला जर गाई खरेदी करायच्या असतील, विश्वासपूर्ण व्यवहार करायचा असेल तर विश्वासपूर्ण व्यवहार शुभम भाईच्या माध्यमातून तुमचा एकदम छान व्यवहार होईल, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
काय करावं तुला पुढे न्यावं?
काय काय बोली असते बरं गाईंची?
सडाची, अंगाची, दुधाची.
सडाची, अंगाची, दुधाची सगळी बोली असणार.
आपली घरची गाय असेल तर फॉरेन बॉडीची पण आपण बोली देणार.
अच्छा अच्छा, बॉडीची पण बोली असणार, अंगाची, सडाची, दुधाची बोली असणार.
बॉडीची पण बोली देणार. दोन्ही याची.
पुन्हा एकदा संपर्क क्रमांक सांगा बरं.
70 40 99 19 59.
70 40 99 19 59 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि डोळे झाकून महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून लोणी बाजारामध्ये यायचं आहे. लोणी बाजार हा सोमवार ते बुधवारपर्यंत असतो. तुम्हाला पाहिजे तशी चांगल्या क्वालिटीची गाय एकदम स्वस्तात मिळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.